स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगराध्यक्ष आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या मतदानासाठी काही दिवस शिल्लक राहिले असताना सर्व राजकीय नेते जोमानं प्रचार करतायत. मुख्यमंत्री Devendra Fadणवीस यांच्या विदर्भात प्रचारसभा सुरू आहेत. गडचिरोली इथं झालेल्या प्रचारसभेत त्यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाचं आश्वासन देत गडचिरोलीला स्मार्ट सिटी करणार असल्याचं आश्वस्त केलं. गडचिरोलीत आतापर्यंत 800 कोटी रुपयांची कामं पूर्ण केली. यापुढेही शहराचा दीर्घकालीन विकास आराखडा तयार करून त्यानुसार काम करू आणि औद्योगिक गुंतवणूकही आणू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्याआधी फडणवीस यांनी चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती इथं प्रचारसभा घेतली. शहरातल्या लोकांना मूलभूत सोयी दिल्या पाहिजेत यासाठी मोदींनी शहरांच्या विकासाला कोट्यवधी रुपये दिले, नव्या योजना आणल्या असं ते म्हणाले. मी कोणत्याही सभेत कुणावरही टीका करत नाही. आमच्याकडे नीती, नियत आणि निधी आहे. यांचा संगम करून यावर्षी नागरिकांना चांगलं जीवनमान देण्याचा आमचा अजेंडा आहे असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
पण कुठल्याही सभेमध्ये मी कोणावर टीका करत नाही, मी विरोधकांवर टीका करत नाही, त्यांची उणीदुणी काढत नाही, त्यांची कमजोरी दाखवत नाही. याचं कारण आम्ही एक सकारात्मक विचार घेऊन या निवडणुकीच्या मैदानात आलो आहोत. आमच्याकडे शहर विकासाचा एक आराखडा आहे, शहर विकासाची ब्लूप्रिंट आहे, आमच्याकडे नीती आहे, आमच्याकडे नियत आहे आणि आमच्याकडे निधी देखील आहे. या तिन्हीचा संगम करून महाराष्ट्रातली शहरं चांगली कशी करता येतील, आपल्या शहरातल्या गरिबांना, जनसामान्यांना चांगलं जीवनमान हे आपल्याला कसं देता येईल, या संदर्भातला खऱ्या अर्थानं या निवडणुकीचा आमचा अजेंडा आहे.
जोपर्यंत तुमचा देवाभाऊ आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही अशी ग्वाही त्यांनी उपस्थितांना दिली. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बीड जिल्ह्यात माजलगाव इथं प्रचारसभा घेतली. बारामतीप्रमाणेच माजलगावचा विकास करणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं. माजलगावमधल्या विकास योजनांसाठी 1 कोटी रुपयांचा निधी दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी चंद्रपूर जिल्ह्यात घुग्घुस इथं प्रचारसभा घेतली. महायुती सरकारनं केलेल्या विकासकामांची त्यांनी माहिती दिली. तर नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा इथं जलसंपदा मंत्री आणि भाजपा नेते गिरीश महाजन यांनी प्रचारसभा घेतली. नंदुरबार जिल्ह्यात सिंचन योजनेच्या कामांना गती देऊन त्या पूर्णत्वात नेण्याचं नियोजन असल्याचं यावेळी महाजन यांनी सांगितलं. तळोदा इथंही त्यांची प्रचारसभा होत आहे. प्रत्येक पक्षाला निवडणूक लढवण्याचा पूर्ण